घर घेणं म्हणजे आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय. प्रत्येक कुटुंबाचं स्वप्न असतं स्वतःचं घर. आज आम्ही तुमच्यासमोर अशीच एक चांगली संधी घेऊन आलो आहोत, जिथे कमी बजेटमध्ये स्वतःचं घर घेणं शक्य आहे. हा चॉल प्रोजेक्ट असला तरी बांधकामाची गुणवत्ता, प्लॅनिंग आणि फिनिशिंगमध्ये कुठलीही तडजोड केलेली नाही. लोकेशनच्या दृष्टीनं पाहिलं तर प्रोजेक्ट स्टेशनपासून अवघ्या अडीच किलोमीटर अंतरावर आहे. परिसरात शाळा, मार्केट, मेडिकल स्टोअर्स आणि डॉक्टरांची सुविधा सहज उपलब्ध आहे. इथपर्यंतचा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण प्रॉपर्टी अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि Shree Samarth Estateला फॉलो करायला विसरू नका. आता प्रोजेक्टच्या किमतींबद्दल माहिती घेऊया. इथे उपलब्ध आहेत एक आर के घर दोनशे चाळीस स्क्वेअर फूट फक्त दहा लाख पन्नास हजार रुपये आणि एक बी एच के घर तीनशे साठ स्क्वेअर फूट फक्त पंधरा लाख पन्नास हजार रुपये. या किमतीत घर मिळणं आजच्या काळात खरंच दुर्मिळ आहे. यासोबतच पन्नास टक्क्यांपर्यंत लोनची सुविधा उपलब्ध आहे, ज्यामुळे घर खरेदी करणं आणखी सोपं आणि परवडणारं होतं. सर्व आवश्यक कागदपत्रे, कायदेशीर प्रक्रिया आणि लोनसाठी लागणारी मदत पूर्णपणे मार्गदर्शनासह उपलब्ध करून दिली जाते. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल आणि स्वतःचं घर घेण्याचा विचार करत असाल तर ही संधी नक्कीच विचार करण्यासारखी आहे. स्वतःचं घर आजही स्वप्न वाटत असेल तर हे स्वप्न प्रत्यक्षात आणायची हीच योग्य वेळ आहे. अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क करा. Shree Samarth Estate.